जय महाराष्ट्र. आपण बघूयात शिवशंकर गणेश मंडळ ओंड आणि या गणेश मंडळाचा गणपती बाप्पा आज वाजत गाजत सकाळच्या वेळेतच आलेला आहे आणि अनोखा उपक्रम त्यांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. टाळ गजराच्या ठुमक्यावरती हा या ठिकाणी बघूयात आपण माऊलींच्या टाळ गजराच्या ठुमक्यावरती या ठिकाणी गणपतीचं आगमन होतंय. या बाजूला महिला भगिनी देखील आहेत. शिवशंकर गणेश मंडळ ओंड या गणपती बाप्पाची या ठिकाणी वाजत गाजत मिरवणूक सकाळच्याच वेळेत निघत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.